स्वीकार केला. भारतात आज सांस्कृतिक पुनरुज्जीवन होत असून देशाच्या सांस्कृतिक इतिहासातला हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. गोव्यात कानकोन इथं उभारण्यात आलेल्या प्रभू श्रीराम यांच्या सत्याहत्तर फूट उंचीच्या कांस्य पुतळ्याचं अनावरण आणि रामायण थीम पार्कचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. आजचा भारत आपली सांस्कृतिक ओळख पुन्हा मिळवण्यासाठी नवा संकल्प आणि आत्मविश्वासानं पुढं जात आहे, असंही ते म्हणाले. या सांस्कृतिक वैभवाचा साक्षीदार असलेल्या गोकर्ण पर्तगाळी मठानं साडेपाचशे वर्ष हा वारसा जतन केला आहे. केवळ धर्माचंच नाही तर मानवता आणि संस्कृतीचंही त्यांनी रक्षण केलं आहे, असं पंतप्रधान म्हणाले. आज अयोध्या, काशी विश्वनाथ, उज्जैन अशा सर्व धर्मस्थळांना आपलं जुनं वैभव परत मिळालं आहे, असं पंतप्रधान म्हणाले. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाच्या पाचशे पन्नासाव्या वर्धापन दिन सोहळ्यात पंतप्रधान सहभागी झाले होते. या मठ परिसरात यावेळी पंतप्रधानांनी एका खास टपाल तिकिटाचं आणि स्मृती नाण्याचं प्रकाशनही केलं. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि इतर मान्यवर उपस्थित होते. भारत आज हिंद प्रशांत क्षेत्र आणि ग्लोबल साऊथचा